Saoner तालुक्यातील इसापूर येथील शर्वरी प्रकाश फाले हिनं पंधरा वर्षाखालील राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेसाठी निवड होण्याचा मान पटकावला आहे. नागालँडमधील दिमापूर इथं सुरू असलेल्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी शर्वरीची निवड झाली असून ती मुंबई विभागातून संघाचं प्रतिनिधित्व करत आहे. मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या शर्वरीनं फुटबॉल खेळात लहानपणापासूनच मेहनत घेतली आहे. सातत्यपूर्ण सराव, कडक शिस्त आणि योग्य प्रशिक्षणाच्या जोरावर तिनं राज्य व विभागीय पातळीवर उल्लेखनीय कामगिरी केली. नागपुरातील एन डी एफ ए मैदानावर प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनात तिनं वर्षभर कठोर तयारी केली. त्यानंतर मुंबई आणि पुणे विभागातर्फे झालेल्या निवड चाचण्यांमध्ये शर्वरीनं चमकदार प्रदर्शन करून राष्ट्रीय संघात स्थान निश्चित केलं. इसापूर गावातील ही कन्या सध्या कोराडीतील विद्यामंदिर विद्यालयात इयत्ता नववीची विद्यार्थिनी असून तिच्या निवडीमुळे इसापूरसह संपूर्ण Saoner तालुक्याचा गौरव वाढला आहे. तिचे वडील प्रकाश फाले, आई मनीषा फाले आणि बहीण यांनी मुलीच्या यशाबद्दल आनंद व्यक्त केला आहे. राष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेचा अंतिम सामना अकरा डिसेंबर रोजी रंगणार आहे. या सामन्यात शर्वरी नेहमीप्रमाणे चमकदार कामगिरी करून maharashtraच्या संघाला विजयी करेल अशी अपेक्षा पालक, शिक्षक, मित्र आणि गावकऱ्यांनी व्यक्त केली आहे.